लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या सव्वीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त वीर तपस्वी होटगी शिक्षण संकुलामध्ये एस व्ही प्रशाला या ठिकाणी महाआरोग्य सर्वरोग निदान शिबिराचं आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि या महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या रुग्णांच्या तपासण्या आणि तपासणीनंतर जे रुग्ण पात्र ठरले त्यांच्या सर्जऱ्या असं करण्याचं नियोजन लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला आप्पाजींच्या दिव्य सानिध्यामध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर उद्याच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी आम्ही आज आप्पाजींना आलो होतो आणि आप्पाजीला कार्यक्रमाचं आम्ही निमंत्रण दिलो. आप्पाजी कार्यक्रमाला येण्याचं तो आम्हाला आशीर्वाद देण्याचं आत्ताच आश्वस्त केलेलं आहे आणि हा कार्यक्रम आप्पाजींच्या सानिध्यात होत असल्यामुळं या महा आरोग्य शिबिराचं नंतर लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानची उंची निश्चितपणे वाढल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा आम्ही इथल्या या भागातल्या कष्टकरी कामगार यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचवणार आहे आणि सामान्य जनतेच्या एक आधार म्हणून यापुढे प्रतिष्ठान काम करणार आहे, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि या शिबिरामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं. गोरगरीब, दीन दलित, पीडित, शोषित, वंचित या सर्व घटकांनी या शिबिरात उपस्थित राहावं आणि आपल्या आरोग्याची तपासणी करून आपलं चांगल्या आरोग्यासाठी या शिबिरामध्ये आवर्जून उपस्थित राहावं असे आवाहन करतो. या महाआरोग्य रोगनिदान शिबिराचं आणि रक्तदान शिबिराचं उद्घाटन आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली व किरण मालकाच्या मार्गदर्शनाखाली आणि या कार्यक्रमाला खानापूरचे आमदार सुहास बाबर साहेब आणि मूर्तिजापूरचे आमदार हरीशभाऊ पिंपळे साहेब हे दोन आमदारांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.